कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमार्फत आम्ही निवडणूक लढवतोय आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी, त्याचबरोबर उद्धव ठाकरे शिवसेना आणि सर्व मित्रपक्ष आणि समविचारी आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आम्ही एकत्रित येऊन ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवतोय. अशा परिस्थितीमध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेले अरुण पाटील साहेब यांनी काल माघार घेतलेली आहे आणि गावाच्या हितासाठी या मतदारसंघावर त्यांचं, त्यांच्या कुटुंबियाचं नितांत असं प्रेम आहे, कारण या मतदारसंघाची घडणजडण त्यांनी केलेली आहे. विजयाचा प्रत्येक वेळ जो काही काटा आहे तो त्यांच्या इशाऱ्यावरच फिरत होता आणि त्यामुळं त्यांनी यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या सर्व पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना ताकद देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो आणि भविष्यामध्ये त्यांनी आम्हाला ही जी काही मदत केलेली आहे त्या मदतीची परतफेड आम्ही निश्चितच करू. पण कुंभोजच्या अस्मितेचा प्रश्न म्हणून त्यांनी घेतलेला निर्णय अतिशय स्वागतार्ह आहे. आम्ही त्याचं स्वागत करतो आणि सगळ्यांना अभिमानास्पद असा हा निर्णय आहे आणि सगळ्यांनी एक दिलानं आता आपले तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचा असा निर्धार आम्ही केलेला आहे.